तर मंडळी, जेवताना तुम्हाला तोंडी लावायला काहीतरी वेगळं लागत असेल ना, तर अशा पद्धतीने ना हे मसाला लावून फ्राय केलेलं वांगं नक्की ट्राय करून बघा. एवढं भारी लागतं ना हे वांगं. तर आमच्या शेजारी आहे ना एक आंटी राहते आणि ती आहे राजस्थानची. तिनेच एकदा आहे ना हे मसाला वांगं आम्हाला दिलं होतं आणि खूप आवडलं होतं घरात सगळ्यांना. त्यासाठी आहे ना अगदी साधा सोपा मसाला तयार करून घ्यायचे. खूप अशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, त्याच्यामध्ये लाल तिखट, आवडीनुसार घरगुती मसाला, थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आहे ना छान असं वाटून घ्यायचं. तर हा तयार केलेला मसाला आहे ना कापून घेतलेल्या वांग्यांच्या फोडीवरती आहे ना अशा पद्धतीने लावून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना गरम गरम तव्यावरती अगदी थोड्याशा तेलामध्ये आहे ना हे वांगं छान असं शॅलो फ्राय करून घ्यायचं. अगदी मंद आचेवरतीच ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि वांगं जोपर्यंत शिजत नाही ना तोपर्यंत अधूनमधून हे चेक करत राहायचं. वरतून आहे ना मी खूप अशी कोथिंबीरसुद्धा टाकली होती आणि वांगं छान असं शिजवून घेतलं होतं. थोड्या वेळाने बघू शकता इथे आहे ना आपलं हे मसाला लावलेलं वांग्याचे काप तयार होतात. तुम्हाला सुद्धा जर वांगं आवडत असेल ना तर ही रेसिपी आहे ना नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.